नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुटपालन व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा या ठिकाणी मक्याचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता कुक्कुटपालन व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा या ठिकाणी मक्याचा वापर. मग मक्यामध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्याचा वापर केल्याने कोंबड्यांना या ठिकाणी होणार 100% फायदा, आणि त्याचबरोबर या मक्याचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून का करावा, या मक्याचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून किती करावा, या मक्याचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कशा पद्धतीनं करावा, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून मी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी मला आपलं मानलं असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, कारण आपल्या सर्वांना मी तर आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि शेतकरी मित्राला मी आपलंच मानणार आहे. यामुळं आपल्याला विनंती करतो की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुटपालन व्यवसायांमध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा या ठिकाणी मक्याचा वापर. मग कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर का करावा? कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर किती करावा आणि कुक्कुटपालनात खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी मक्याचा वापर केला तर याचे काय काय फायदे होणार, या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, परंतु तुमचा सर्वात महत्त्वाचा सवाल होता, सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण आम्हाला अचूक मार्गदर्शन कधी मिळालंच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या या पावन मायभूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या नजीक असणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवासाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून या व्यवसायातून कमावू शकतो मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा. कारण मित्रांनो, आपण Risingstar parbhani अंतर्गत घेऊन आलो आहोत मित्रांनो एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळणार, ज्याच्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य खर्च कसा कमी करावा याबद्दल माहिती, सोबतच कोंबड्या आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून कधी आणि कशा पद्धतीनं करायचं लसीकरण, त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ल यांचं लसीकरण करून देखील त्यांच्यावरती आजार आला तर तात्काळ कोणतं औषधोपचार करायचं, सोबतच हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि तयार झालेली जी पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग कशी करायची, संगोपन कसं करायचं याबद्दल माहिती दिली जाते मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा तुम्हाला सहकार्य केलं जाणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला एकटं सोडलं जाणार नाही. तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये मी आणि Risingstar parbhaniची टीम असणार आहे. म्हणून मित्रांनो हेच सांगतो की ही संधी आहे तुमचं नशीब पालटणारी. म्हणून मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण जॉईन होऊ शकतात.
जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्ही एवढं पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. मग या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल आणि तिथून आपलं काम सुरू होईल. ज्यामध्ये मित्रांनो दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असणार आहे. मग ही ऑनलाईन जी ट्रेनिंग आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या, याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, कोंबडीवर त्याचा परिणाम काय होणार आणि कोंबडीला कशा पद्धतीने आजारापासून रोखायचं, आणि त्याचबरोबर तुमच्या मनात आठवडाभरात जी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाली त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार. तुम्ही म्हणाल सर हे झालं रविवारचं, इतर दिवशी प्रश्न पडला तर काय, त्याची पण सुविधा केली. तर इतर दिवशी तुम्हाला कोणतीही समस्या आली तर या समस्येचं उत्तर घेण्यासाठी दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्ही लखन सरांना 8421826262 कॉल करून उत्तरे मिळवू शकता. आता हे झालं मित्रांनो आपल्याला काय काय सुविधा मिळणार आणि कशा पद्धतीनं जॉईन व्हायचं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, अहो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती एका कोंबडीच्या भावावरती तुम्हाला असं मार्गदर्शन मिळणार आहे की ज्यामुळे तुम्ही नोकरापासून मालक बनणार, तुमचा एक व्यवसाय असणार आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा तुमच्यापासून कुणी हिरावून घेणार नाही. कारण तुमच्यासोबत आजवर कुणी नव्हतं, पण इथून पुढे तुमचा हा मित्र उदय लाड, तुमचा हा भाऊ उदय लाड जीवापाड तुमच्या सोबत तुम्हाला मदत करण्यासाठी उपलब्ध आहे. मग इच्छा असेल तर मित्रांनो आजच तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधा 8421826262 वर व जॉईन व्हा उदय सरांच्या म्हणजे माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. तुम्हाला बेस्ट ऑफ लक आणि आमंत्रण आग्रहाचं. तर मित्रांनो आता मुख्य विषय कुठं होता आपला, की गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय, बरोबर आहे. तर या व्यवसायामध्ये आपल्याला कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर करावा लागतो. मग मक्यामध्ये असं काय असतं की ज्याचा कोंबड्यांना फायदा होतो, लक्षात घ्या मित्रांनो. मक्यामध्ये जर विचार केला तर कार्बोहायड्रेट्स आणि स्टार्च मोठ्या प्रमाणात असते. लक्षात घ्या, स्टार्च म्हणजे काय की अशा पद्धतीची ऊर्जा की जी कोंबडीच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर तिला उष्णता देते, तिला आवश्यक ऊर्जा देते, तिला आवश्यक शक्ती प्रदान करते. यामुळं काय होते की कोंबडीचं पोट लवकर भरते व कोंबडीला लवकर शक्ती त्या ठिकाणी प्राप्त होत असते. आता काय करतो आपण की कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करावा म्हणून आपण काय करतो असतो, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटचं त्यांना खाद्य आणून टाकतो. त्यासोबत आपण भाजीपाला वेस्टेज देतो, वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य देतो. यामुळं काय आहे की कोंबड्यांना पोट भरण्यासाठी आवश्यक पार्टिकल्स मिळतात, परंतु त्यांचं पोट भरत असताना शक्ती प्रदान करणारं मात्र खाद्य त्यांना मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जर खाद्य म्हणून मक्याचा वापर केला तर कोंबडीच्या शरीर बांधणीसाठी हे महत्त्वाचे घटक तिला उपयुक्त पडतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घे की यात असणारे कार्बोहायड्रेट्स, कॅलरी आणि जे स्टार्च आहेत ते कोंबडीला शक्ती प्रदान करतात आणि त्याचप्रमाणे यामध्ये असणारे ज्या काही गोष्टी आहेत त्यामुळे एक तर कोंबडींना शक्ती त्या ठिकाणी मिळते, त्यामुळं आपली कोंबडी तंदुरुस्त राहते, तिला त्या ठिकाणी आजाराविरुद्ध लढण्याची शक्ती मिळते आणि सोबतच मित्रांनो अशा कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, अशा कोंबडीचं वजन वाढते आणि रोगराई कमी आल्यामुळं या कोंबडीच्या माध्यमातून या कोंबड्याच्या फार्ममधून आपल्याला चांगलाच त्या ठिकाणी निव्वळ नफा प्राप्त होण्याचा मार्ग होत असतो मित्रांनो या ठिकाणी मोकळा. तर हा जो स्टार्चचा भाग बघितला तर हा मक्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतो. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की बाहेरच्या वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये काय असते मित्रांनो, तापमान घटते आणि त्यामुळे कोंबडीच्या शरीरातलं पण तापमान घटते आणि सोबतच मित्रांनो कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान घटल्यामुळे कोंबडीला आजार येऊ शकतात, अंडे उत्पादन घटते, वजन देखील घटते आणि ती झुंज सुरू असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर या ठिकाणी मक्याचा वापर केला भरडा करून, तर मक्याचा भरडा केल्यानंतर कोंबडीच्या शरीरामध्ये जेव्हा मका प्रवेशित होईल खाद्य म्हणून, तर त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामधील असणाऱ्या पाण्याला ते त्या ठिकाणी कमी करेल, कारण हा मका जो भाग आहे तो कोरडा आहे आणि आपण कोरडा देणार. यामुळे काय होणार, कोंबडीच्या शरीरामधील पाणी कमी होईल, कोंबडीच्या शरीरामधील उष्णता वाढेल आणि कोंबडीला आवश्यक असणारी ऊर्जा मिळेल. तर मला लक्षात घ्या, आपलं नुकसान काय 0%, फायदा किती 100%. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कोंबडीला खाद्य म्हणून जर मका दिलं तर कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढल्यामुळे कोंबडीचे आजार कमी होणार, उष्णता वाढल्यामुळे कोंबडीचे अंडे उत्पादन वाढणार व यामुळं कोंबडीला आपण जेवढं दिलं तेवढं पचणार, त्यामुळं कोंबडीचं वजन वाढीसाठी मदत होणार. मग मला सांगा, ज्या घटकामुळे एकही टक्का नुकसान नाही तो घटक कोंबड्यांना द्यायचा अथवा नाही, 100% हे फायदे आहेत मित्रांनो. म्हणजे 0% नुकसान 100% फायदे. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात आपण खाद्य म्हणून मक्याचा वापर कोंबड्यांसाठी जर केला तर. आणि म्हणूनच मी म्हटलो की कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर 100% कराच. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की मक्याचा वापर मग आपण करण्याचं ठरवलं तर मक्याचा वापर किती करावा. पावसाळ्यामध्ये मक्याचा वापर करत असताना प्रति कोंबडी आपल्याला या ठिकाणी प्रति दिवस 20 ग्रामपर्यंत मका भरडा करून द्यायचे. जर तुम्ही हिवाळ्यात करत असाल तर एवढंच प्रमाण ठेवा, प्रति कोंबडी प्रति दिवस 20 ग्राम. फक्त उन्हाळ्यामध्ये मक्याचा वापर कोरडा आहार असल्या कारणास्तव या ठिकाणी 20 ग्रामवरून 15 ग्रामवर आणायचा आहे. लक्षात घ्या, 20-22 रुपये किलो जरी मका असला तरी कुक्कुटपालनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून या मक्याचा वापर बाहेरचा आपण विकतचं जे खाद्य आणतो त्या प्रत्येक खाद्यात होतो, जसं की pre starter, starter, finisher, layer feed. म्हणून मित्रांनो, ज्यांना कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये करिअर करायचा, लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांना विनंती करतो की आपण पावसाळ्यामध्ये प्रति कोंबडी प्रतिदिवस 20 ग्राम, हिवाळ्यामध्ये प्रति कोंबडी प्रतिदिवस 20 ग्राम, उन्हाळ्यामध्ये प्रति कोंबडी प्रतिदिवस 15 ग्राम मक्याचा वापर जर केला तर 100% आपल्याला या मक्याच्या वापरामुळे होणार अनेक फायदे आणि नुकसान 0%.
मग अशा परिस्थितीमध्ये फक्त गहू तांदूळ यांचा वापर न करता कोंबड्यांसाठी मक्याचा वापर करावा ही आपणास विनंती. ही जी छोटी छोटी माहिती असते मित्रांनो, ही माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो, म्हणून माझ्या कुक्कुटपालक बांधवांचा खाद्य खर्चही कमी होतो आणि त्याच्या उत्पादनात वाढ होते. म्हणून लक्षात घ्या, आपल्यालाही या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल आणि करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचा असेल तर आजच मित्रांनो आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी आपण संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण फुलफिल केली तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की एवढं आल्यानंतर मग लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर 82620884 8265088460 हा माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतो. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही जर स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती तुमची व्हॉट्सअपला आल्यानंतर तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आपण बघितले कुक्कुटपालन व्यवसायामध्ये खाद्य म्हणून कोंबड्यासाठी जर मक्याचा वापर केला तर आपल्याला काय काय फायदे होणार आणि खाद्य म्हणून कुक्कुटपालनात मक्याचा वापर का, कधी, किती आणि कसा करावा ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहील. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून मी कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.